अठ्ठेचाळीस नंबर.
जयसाबा प्रसन्न पाडगाव.
अठ्ठेचाळीस.
पाडगावकरांचा बादल मैदानात आला, ज्या बैलानं बिनजोड गाजवला आणि चालू सीझनला गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ओळख असा डावीला बादल आणि उजवीला सैतान आहे. सिद्धू गोपाळचं कौशल्य आहे. तिथंच पहिला टर्न टाकला, तिथंच गोंडावरती केला आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली. लढत केली बादल आणि सैतान. अठ्ठेचाळीस
सतरा झिरो झिरो.
सतरा सेकंद झिरो झिरो पॉईंट.
गेली बाहेर गेली गेली बाहेर गेली.
चिखल उडवा हो, ऐकत नाही तर चिखल उडवा की. अडतीस नाव.
किती नंबर आहे? अडतीस नंबर, अडतीस.
सहदेव शंकर इंदुरकर अथर्व इंदुरकर हर्दखळे यांची गाडी सुटण्यासाठी सज्ज झाली. उजवीला राजा आणि डावीला चंदन सुटतोय. या मैदानातला अडतीस सुटतोय. डोळ्याचं पारणं फेटारी गावठी गटामध्ये लढत चालू आहे. सतरा सेकंद पंचवीस पॉइंटला मैदान लॉक झालं. त्याच्या आत आला तर गुलालासाठी पात्र ठरणार आहे. सतरा पन्नास सुटला, अडतीस सुटला, लढा चालू झाली. सुंदर असा घसास पडण्यासाठी सज्ज. पहिला टर्न पुन्हा परतीच्या प्रवासाला कोण ठरतो एक नंबरचा मारकरी? लढा चालू आहे. राजा येतोय.
सोळा सत्याऐंशी, सोळा सेकंद सत्याऐंशी पॉईंट.
सोळा सोळा सेकंद आणि सत्याऐंशी.
ही चाळीस नंबरची जोडी आहे, चाळीस नंबर.
अनिल सुकम दाभोळे यांची गाडी आहे.
पाठी घ्या, पाठी घ्या, पाठी घ्या, पाठी घ्या.
सुटतोय. अनिल सुकम दाभोळे यांचा काजानी सुटला. प्रशांत ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागलं. खेलो मगर प्यार से, हम भी किससे कम नहीं. जीता वही सिकंदर असणारे क्षेत्र अतिशय सुंदर लढत लढत आणि लढत. प्रशांत ड्रायव्हर
सोळा एकोणऐंशी.
सोळा सेकंद आणि एकोणऐंशी पॉईंट चाळीस. बाबू देसाई हातकंबा. हा
बस.
बाबा पंधरा नंबरची गाडी आहे ना?
सुटला सुंदर असा साज पळतो आणि आरवलीचा रण मशीन देवा गुरुचा कौशल्य फणा लागलाय. बाबा गुरु मार्लेश्वरकरांचा घरचा साज लाडकी आणि सोन्याची गाडी पळतोय. अतिशय सुंदर असा साज आहे. छोटा पॅकेट बडा धमाका देवा गुरु आरवलीचा.
राजे जनार्दन गुरव द्या.
सोळा अठ्याहत्तर. सोळा सेकंद अठ्याहत्तर पॉईंट.
अभिजित रमेश देवदे. अभिजित रमेश
सोळा करा.
बाडू मामा प्रसन्न. सोळा नंबर बाडू मामा प्रसन्न.
बारा सुटतोय. सुंदर असं आयोजन आणि नियोजन एकता मित्र समूह हर्दखळे यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं चिखल नांगरणीचं प्रथम वर्षातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला
पाठी घे.
रमेश
बारा नंबरचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
रमेश पावसकर आजगे.
पाठी घ्या, पाठी घ्या.
अड्याल उजवीला बाळा आणि डावीला चंदा. सिद्धू गोपाळ.
एकोणचाळीस नंबर, एकोणचाळीस नंबर इथे घे. रमेश पावस.
अतिशय सुंदर असा घसास पडण्यासाठी सज्ज. उजवीला चंद्र आणि डावीला बाळा पळतो आणि मागं सिद्धू गोपाळचं कौशल्य पडायला लागलाय.
भारत
जीता वही सिकंदर असणारे बैलगाडीचा क्षेत्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि सिद्धूचं कौशल्य.
सोळा अडुसष्ट.
सोळा सेकंद आणि अडुसष्ट पॉईंट.
चरवे.
या मैदानातला अकरा नंबरचा फेरा सुटतो. सोमेश्वर वाघेश्वर प्रसन्न अंगवली यांचा उजवीला मथुर.
चिठ्ठी घ्यायची आहे. दिलीप सदैव इंदुलकर चिठ्ठी घ्यायची आहे. राजेंद्र सदैव इंदुलकर चिठ्ठी घ्यायची आहे.
उजवीला मथुर पळतोय आणि डावीला पांडू पळतोय. अतिशय सुंदर असा साज पळतोय.
दिलीप.
छोटा बाबा तो सुंदर.
सोळा त्रेसष्ट.
सोळा त्रेसष्ट ना? आणि डावीला सोन्या. आरवलीकरांचं रण मशीन देवागुरव मैदानात आला. डोळ्याचं पारणं फिटणारा साज आहे. काही घडू शकत. वेळेत खेळ करता आला पाहिजे आणि खेळ करण्याचं पूर्ण ज्ञान या देवाला. आज काय होतंय काही क्षणात या देवाकडून पाहायला मिळणार. असा साज आहे चित्रे आणि सोन्या. जरा सुट्टी मेकर बैल उभी करा, पंचांना सहकार्य करा.
अरे तो पाठी जायला पाहिजे, तो पाठी जायला पाहिजे, बाळा पाठी होते जरा. यो.
सुटला सतरा सुटला या मैदानातला सुंदर अशी गाडी पडण्यासाठी सज्ज. उजवीला चित्रे आणि डावीला सोन्या. आरवडीचा वरार मशीन देवा गुरवचा कौशल्य पणाला कोण कुणाला कमी नाही कमी सांगता ना. सुंदर असा साज पाहतोय चित्रे आणि सोन्या. देवा गुरव आरवडी क्लबचं सुंदर असं कौशल्य.
सोळा सत्तेचाळीस.
सोळा सेकंद आणि सत्तेचाळीस पॉईंट सतरा नंबरची आता गाडी. बाबा
बत्तीस नंबर आहे, बत्तीस.
आई निनाईदेवी प्रसन्न मुचरी संगमेश्वरकरांचा साथ सुटतोय. अमोल गुरव मैदानावरती यायचे, आपले सहकारी वाट बघतायत. अमोल गुरव बत्तीस सुटतोय. आई निनाईदेवी प्रसन्न मुचरी संगमेश्वरकरांची शिवानी वशाचा साथ सुटतोय. सुटला सुंदर असा फेरा पळाला सज्ज झाला. या मैदानातला बत्तीस पळतोय मुसरीकरांचा शिवा उजवीला आणि त्याच्यासोबत वशा पळतोय. सुंदर असा पहिला टर्न आणि सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. उजवीच्या डावीला सहकार्य केलं. अतिशय सुंदर लढाई झाली.
सोळा बत्तीस, सोळा सेकंद.
गाड्या पळायच्या आहे.
बैलाचा आज दौलतचा बड्डे आहे, बघूया मालकाला काय भेट देतो काय.
तिथला दौलत पळायला सज्ज झाला. बारकू गावकर गव्हाणेकरांचा सुंदर असा साज पळतोय. जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू आहे. देवा गुरवचं सुंदर असं कौशल्य अनेक ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरणारा असा हा दौलत.
सोळा अठ्ठावीस, सोळा सेकंद अठ्ठावीस पॉईंट.
गुलालासाठी गाडी पात्र ठरली. राजानी चंद्राचा पळाला सुटला. अतिशय सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. ए किती नंबर आहे?
पंचेचाळीस, पंचेचाळीस.
सुरेश शेरकर वाडा वेसरा शंकर शेरकरांचा पांड्या आणि हरण्याची गाडी पळते.
हरवली करतो.
सोळा सेकंद बावीस पॉईंट. पंचेचाळीस नंबरची जोडी आहे, पंचेचाळीस.
सोळा सेकंद आणि बावीस पॉईंट, पंचेचाळीस नंबर.